आजकालचा मित्र कधी कधी शत्रू तुमचा Mobail. आजकाल प्रत्येकाच्या हातामध्ये Mobail असतो आणि खरंच Mobail खूप चांगला आहे. समजा मला लगेच कोणाशी तरी संपर्क साधायचा आहे, व्हिडिओ कॉल करतो, माहिती पाहतो, गाणी ऐकतो, सगळं काही एका स्क्रीनवर. मग मी आठवणी घेऊ शकतो, फोटो काढू शकतो, व्हिडिओ काढू शकतो, ऑनलाईन पेमेंट करू शकतो. Mobail खूप सोपा आणि उपयोगी आहे. पण दुसरी बाजू म्हणजे मी एकदा बसले होते पाच मिनटं स्क्रोल करायचं म्हणून, पण अचानक एकदम लक्षात आलं तर एक तास होऊन गेला होता. डोकं दुखतं, डोळे लाल होतात आणि वेळही खूप वाया जातो. मित्रमैत्रिणींशी भेटी खूप कमी होतात, कुटुंबासोबत वेळही खूप कमी जातो. कधी कधी Mobail एक वाईट सवय बनतो. मी म्हणते Mobail चांगला आहे, फक्त आपल्याला त्याच्यावर नियंत्रण ठेवता आलं पाहिजे. जर नाही नियंत्रण ठेवता आलं तर तो लगेच वाईटाच्या रूपात बदलून जातो. आता हे आपण प्रत्येकाने ठरवायचं की आपल्याला तो मित्र बनवायचा आहे की शत्रू.